श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. सज्जन हो, पुरोहित पौरोहित्य करण्याच्या निमित्ताने अनेक लोकांच्या कुटुंबामध्ये गेले असता त्या कुटुंबामध्ये अनेक प्रकारचे अनेक समस्या सांगत असतात. उदाहरणार्थ, मुलाचं लग्न होत नाही आहे, मुलीचं लग्न होत नाही आहे, मुलाचं शिक्षणच होत नाही आहे व्यवस्थित, मुलाचं शिक्षण झालं आहे पण त्याला नोकरी लागत नाही आहे, मुलीचं शिक्षण झालं आहे तिला नोकरी लागत नाही आहे, तिला योग्य ते स्थळ येत नाही आहे, घरामध्ये शांतता नांदत नाही आहे, घरामध्ये पैसा व्यवस्थित टिकत नाही आहे, अचानक आजारपण येतं आहे, आलेला पैसा अनेक प्रकारे आजारपणामध्ये पण जातो आहे, तर काय करावे? तर या सर्वांचे निरीक्षण केले असता एक गोष्ट मात्र लक्षात येते की त्या ठिकाणी कुलदेवतेची सेवा झालेली नसते. अनेक लोकांना आपल्या कुटुंबाची कुलदेवता कोण आहे हे सुद्धा माहिती नसते. त्यामुळं जी कुलदेवता की जी तुमच्या कुटुंबाचे संरक्षण करत असते, जी तुमच्या कुटुंबाला अन्न, वस्त्र, निवारा, संरक्षण, धन, धान्य, समृद्धी, आरोग्य हे सर्व काही देत असते आणि तुमच्या कुटुंबातला कोणत्याही प्रकारच्या संकटाला सामोरे जाऊ लाग जायला लागू नये म्हणून कुलदेवता तुमची काळजी घेत असते. अशाच कुलदेवतेची सेवा तुमची जर खंडित झालेली असेल तर तुम्हाला कुलदेवतेकडून येणारे आशीर्वाद मिळणार नाहीत आणि त्यामुळं अशा प्रकारे घरामध्ये संकटांची मालिका निर्माण होते. तर काय करावे? तर अनेक लोक म्हणतात की आम्ही कुलदेवतेसाठी नवचंडी याग केले, अनेक होम हवन करतोय, या प्रकारे अजून काय करावं? आम्हाला पोथी पुराणं काही वाचायचेत का? कुठला काही मंत्र आहे का? तर यासाठी काही वेगवेगळ्या पूजा कराव्या लागतात का की जेणेकरून आम्हाला कुलदेवतेचा आशीर्वाद मिळेल? नवचंडी याग, शतचंडी याग हे तर आहेतच. सप्तशती, दुर्गा सप्तशती हा एक ग्रंथ हा एक कुलदेवतेच्या उपासनेसाठी सर्वात चांगला समजला जातो, हाही आहे. ज्यांना संस्कृत ग्रंथ जमत नसेल त्यांनी प्राकृत ग्रंथ वाचला तरी हरकत नाही आहे, परंतु ज्यांना हेही शक्य नाही आहे तर त्यांच्यासाठी एक मंत्र मात्र कुलदेवतेच्या उपासनेसाठी अत्यंत उत्तम समजला जातो. तो मंत्र म्हणजे कोणता?
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. म्हणजे काय? हे सर्व मंगलाहुनी मंगल कल्याणकारी सर्व प्रकारचा इच्छा पूर्ण करणाऱ्या देवी तुला माझा नमस्कार असो. मार्कंडेय पुराणानुसार दुर्गा सप्तशती या ग्रंथातील अकराव्या अध्यायामध्ये देवी नारायणी स्तुती म्हणून हे अध्यायाला जे नाव दिलेलं आहे त्या अध्यायामध्ये दहा क्रमांकांचा मंत्र हा मंत्र आहे. ज्यावेळेला शुंभ निशुंभ या दैत्यांचा देवीने वध केला तर सर्व देव अतिशय आनंदित झाले आणि त्या आनंदामध्ये त्याने जे भगवती देवीची स्तुती केली ती स्तुती नारायणी स्तुती म्हणून ओळखली जाते आणि हा मंत्र अत्यंत सिद्ध मंत्र म्हणून समजला जातो. ह्या मंत्रामधील नारायणी हा मंत्र, नारायणी हा शब्द हा प्रत्यक्ष भगवती देवीला उद्देशून उच्चारलेला आहे. नवग्रह पूजनामध्ये चंद्र ह्या देवताची अधिदेवता म्हणून उमा जी असते त्या उमा या देवतेसाठी ह्या मंत्राचीच आराधना केली जाते. या मंत्रानेच त्या देवीला आवाहन केले जाते. देवीची महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती ही तीन रूपे समजली जातात. तुमच्या घराण्याची कुलदेवता या तिन्हीपैकी एका ते स्वरूपात असते. ह्या मंत्रामध्ये तुम्ही पाहिलं की शरण्ये त्र्यंबके, त्र्यंबक्याचा अर्थ काय तर तीन स्वरूप, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. म्हणजे काय, हा मंत्र जरी रोज तुम्ही पठण केला तर या केवळ या मंत्राच्या पठणाने जी तुमची कुलदेवता ज्या स्वरूपामध्ये असेल त्या देवीचा आशीर्वाद तुम्हाला सहजपणे मिळू शकतो. या महामंत्रातील शिवे सर्वार्थ साधिके, शिवे म्हणजे काय तर कल्याण करणारी देवी. शिव म्हणजे काय कल्याण, आणि शिवे म्हणजे काय तर पार्वतीला उद्देशून आहे. आणि दुसरा अर्थ शिवे म्हणजे काय कल्याण करणारी देवी, म्हणजे सर्व प्रकारचे कल्याण आले, म्हणजे त्यामध्ये अन्न आले, वस्त्र आले, निवारा आले, सुख, शांती, समाधान, चांगले आरोग्य यांचे भरभराट, घरातील सर्वांची समृद्धी, ह्या सर्वांच्या उद्देशासाठी आपण हा मंत्र पठण केला असता कुलदेवतेचा सहज आपल्याला आशीर्वाद मिळू शकतो. मंत्रातील प्रत्येक शब्दाकडे योग्य ते ध्यान देऊन आपण मंत्र श्रद्धेने मंत्र पठण केले असता आपले जीवन हे स्वतःसाठी तर आहेच, परंतु जास्तीत जास्त इतरांसाठी आहे. कारण काय म्हणलेलं आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नुसतं नारायणी म्हणजे काय, तर फक्त देवी नाही, तर नारायणी म्हणजे सर्व प्रकारच्या सर्व प्रकारच्या मनोकामना करणं पूर्ण करणारी देवी. मग माझीच मनोकामना पूर्ण झाली पाहिजे का, तर माझ्या आसपास असणारे, मी ज्यांच्याकडे जातो, माझ्या संपर्कामध्ये असणारी लोक आहेत, त्यांचे सुद्धा मनोकामना पूर्ण झाली पाहिजे. ज्या वेळेला माणूस मनुष्याचा जन्म होतो त्यावेळेला नरस्वरूपात असतो. तर अशी काही कर्म मनुष्याने केली पाहिजे, चांगली कर्म केली पाहिजे, त्या कर्मामुळे नराचा नारायण झाला पाहिजे. ह्या मंत्राच्या पठणाने नराचा नारायण होतो. सर्व मंगल मांगल्ये हा रोज मंत्र किमान एकवीस वेळा जरी पठण केला तर त्याचा लाभ आपल्याला तर होतोच, आपल्या कुटुंबाला तर होतोच, आणि आपल्या संपर्कात असणाऱ्या ज्या ज्या व्यक्ती असतील त्या व्यक्तींच्यापर्यंत या मंत्राच्या लहरी जाऊन त्या त्या लोकांना या मंत्राचा आशीर्वाद मिळत असतो. हा मंत्र आपल्याला असे शिकवतो की आपल्या कर्मातून मिळालेल्या संपत्तीपेक्षा ईश्वरी कृपेने, सद्गुरु कृपेने, कुलदेवताच्या कृपेने मिळालेली ही लक्ष्मी ही जास्त टिकणारी असते. आणि ही जास्त टिकणारी असल्यामुळे ह्या लक्ष्मीचा विनियोग, या धनाचा विनियोग तुमच्यासाठी तर होतोच आणि तुम्हाला पुरून सुद्धा इतरांसाठी त्या लक्ष्मीचा विनियोग करता येतो. त्यामुळे जे कुटुंब म्हणत असते की आम्हाला आलेला घरात आलेला पैसा हा टिकत नाही, आलेला पैसा हा अनेक मार्गांनी घराबाहेर जातो, तर तो घराबाहेर पैसा न जाता तुमच्या घरात तर टिकेलच, तुमच्या घरात धनाची तर वृद्धी होईलच, आणि याशिवाय त्या धनाचा उपयोग तुम्हाला इतरांचे कल्याण करण्यास करता सुद्धा वापरता येतो. कुलदेवतेबद्दल ही जी श्रद्धा तुमच्या मनामध्ये आहे, ही श्रद्धा या महामंत्राने वृद्धिंगत होऊन जास्तीत जास्त कुटुंबाला सुख, शांती, समाधान मिळावे अशी मी भगवती देवीच्या चरणी प्रार्थना करतो. आत्तापर्यंत आपण कुलदेवतेसाठी हा मंत्र म्हणायचा हे आपण सांगितलं, परंतु असे काही कुटुंब आहेत की ते म्हणतात आम्हाला आमची कुलदेवताच माहीत नाही आहे, कोणती कुलदेवी माहिती नाही. हे लोक म्हणतात तुळजाभवानीची पूजा करा, हे म्हणतात महालक्ष्मी पूजा करा, हे म्हणतात अमुक देवीची पूजा करा, ते म्हणतात अमुक देवीची पूजा करा. नेमके कोणती कुलदेवी आम्ही ठरवायचे?
तर त्यासाठी शास्त्रकारांनी एक उपाय सांगितलेला आहे. तर तो काय उपाय आहे? तर कोणत्याही शुक्रवारी किंवा कोणत्याही दुर्गाष्टमी किंवा कोणत्याही पौर्णिमा ह्या दिवशी एका वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आणि देवघरामध्ये ती वाटी ठेवून त्या सुपारीची रोज श्री कुलदेव्ये नमः या मंत्राने पूजन करायचं. रोज सकाळी हळद, कुंकू, अक्षदा, फूल, दूध साखरचा नैवेद्य याप्रमाणे पूजा करून हा जो मंत्र आहे महामंत्र सर्व मंगल मांगल्ये, हा मंत्र एकवीस वेळा रोज पठण करायचा. असे किती दिवस करायचं? तर असं एकवीस दिवस करायचं. त्या एकवीस दिवसाच्या आतमध्ये तुम तुम्ही रोज श्रद्धेने पूजन केल्यावरती एकवीस दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला स्वप्नामध्ये देवी दृष्टांत देते किंवा कुणाच्या तरी मार्फत, कुणाच्या तरी नातेवाईकाच्या मार्फत, कोणत्याही पुरोहिताच्या किंवा सिद्धपुरुषाच्या मार्फत तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची माहिती कळते. ज्यावेळेला तुमच्या कुलदेवतेची माहिती कळेल त्यानंतर मग कुलदेवतेची सेव सेवा तुम्ही तुमच्या पद्धतीने जाऊन करू शकता. कुलदेवतेच्या कृपेने तुम्हाला आत्ता जसा लाभ मिळत आहे तसाच लाभ तुमच्या पिढीला, पुढच्या पिढीला म्हणजेच मुलाबाळांना मिळावा असे जर तुम्हाला वाटत असेल तर नियमितपणे ह्या मंत्राचे पठण करा. हा मंत्र श्रद्धेने पठण केल्यावरती हे जे सुख तुम्ही आत्ता तुम्ही अनुभवताय ते सुख तुमच्या पुढील पिढीला निश्चित मिळेल. कुलदेवतेची कृपा तुमच्यावरती अखंड राहील. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, या उक्तीनुसार तुमच्याकडून दुःखी कष्टी लोकांची सुद्धा सेवा भगवती देवी करून घेईल आणि सर्वांमुखी मंगल बोलवावे, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल म्हणजे कल्याण तुमच्या मार्फत घडून येईल आणि भगवती देवी तुमची कुलदेवता त्या कुटुंबाचं कल्याण करून घेईल यात शंका नाही. असा आशीर्वाद सर्व कुटुंबाला मिळू दे. तुमच्याकडून जास्तीत जास्त कुलदेवतेची सेवा होऊन कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्या सर्व कुटुंबाला मिळून तुमच्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समाधान आणि चांगले आरोग्य मिळू दे अशी भगवती चरणी मी प्रार्थना करतो. श्रीकृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. जगदंबा माता की जय. भगवती माता की जय. जगदंब जगदंब जगदंब. आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांना हा भाग शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. शुभम भवतु.